कार डेकोर व्यावसायिकाचं 1 कोटींच्या खंडणीसाठी अपहरण, 15 लाखांवर झाली सुटका. मुंबई नाका पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल. कार डेकोर व्यावसायिक निखिल दर्यानी यांना तिघांनी पिस्तूलचा धाक दाखवत व्यावसायिकाच्याच गाडीतून अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडला. अपहरणकर्त्यांनी दर्यानी यांना इगतपुरी भागातील निर्जन स्थळावर घेऊन जात तब्बल 1 कोटींच्या खंडणीची मागणी केली. मात्र दर्यानी यांनी इतकी मोठी रक्कम नसल्याचं सांगत तडजोड अंती 15 लाखांची रक्कम दर्यानी यांच्या भावानं शहरात अपहरणकर्त्यांच्या साथीदाराला दिली. त्यानंतर संशयितांनी व्यावसायिकाला मुंबई आग्रा रोडवरील फाळके स्मारक परिसरात सोडून देत पलायन केलं. यानंतर रात्री उशिरा मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कार डेकोर व्यावसायिक निखिल दर्यानी हे शुक्रवारी दुपारी 3 वाजता नाशिक रोडहून आपल्या कारनं शिंगाडा तलाव इथं येत असताना कोठे गल्ली सिग्नल येथे कार थांबवलेली होती. तेव्हा दोघे कारजवळ आले. बोलायचं आहे असं सांगून कारमध्ये बसले. एकाने दर्यानी यांच्या डोक्याला पिस्तूल लावत कार भाभानगरकडे वळवण्यास सांगून मुंबई आग्रा रोडकडे घेण्यास सांगितलं. दर्यानी यांनी जाण्यास नकार दिला असता संशयितानं कारचा ताबा घेत दर्यानी यांना कारमध्ये डांबून इगतपुरी येथे नेलं. निर्जनस्थळी कार थांबवून 1 कोटींची खंडणी मागितली. एवढी रक्कम नसल्याचं सांगितल्यानंतर 15 लाखांवर तडजोड करत पुणे रोडवर फेम सिनेमाजवळ असलेल्या व्यक्तीकडे रक्कम देण्यास सांगण्यात आलं. दर्यानी यांच्या भावानं रोख 15 लाख दिल्याची खात्री पटल्यानंतर संशयित मुंबई आग्रा रोडनं कारने फाळके स्मारक इथं आले. पाठीमागे बसलेले असल्यानं त्यांनी कारचा दरवाजा उघडून सुटका करून घेतली. तोपर्यंत संशयित कारची चावी घेत दुसऱ्या कारने फरार झाले. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेनं पुन्हा एकदा नाशिक शहरात दहशत निर्माण झाली आहे. यामध्ये माहिती असलेल्या व्यक्तीने हा अपहरणाचा कट रचला असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करतात. Nine news Maharashtra bureau, Nashik.